महाराष्ट्र यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव येथील घटना मारेगाव येथील एका सत्तावीस वर्षीय उच्च शिक्षित युवतीने स्वतःच्याच घरी ओढणीने गळपास घेऊन जीवनयात्रा संपवल्याची दुर्दैवी घटना आठ मे रोज गुरुवारला सकाळी साडेसहा वाजता उघडकीस आली दीक्षा केशव उमरे सत्तावीस मृतक युवतीचे नाव असून मारेगाव येथे वार्ड क्रमांक सोळा मध्ये वास्तव्यास होत्या त्या उच्च शिक्षित असून दीक्षा यांनी अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण करून औरंगाबाद येथील कंपनीत जॉब करीत असल्याची माहिती आहे दरम्यान आठ मे रोजी सकाळी साडेसहा वाजता वडील उठले मात्र दीक्षा दिसत नसल्याने हॉल लगत असलेल्या शयन कक्षाच्या दरवाजा काढण्याचा प्रयत्न केला परंतु दरवाजा बंद होता आवाज देऊनही आतून प्रतिसाद येत नसल्याने शेजाऱ्यांना बोलावून त्यांच्या मदतीने दरवाजा उघडला मात्र दीक्षा ही सिलिंग फॅनला ओढणी बांधून गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली लगेच पोलीस स्टेशनला कळून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मारेगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आत्महत्येचे कारण करू शकले नाही दीक्षाच्या पश्चात आई सेवानिवृत्त वडील व एक लहान बहीण असा प्राप्त परिवार आहे सदर घटनेने मारेगाव शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनात जमदार आनंद अलचेवार करीत आहे